नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज आपल्या देशाने संविधान स्वीकारलं आणि सर्व नागरिकांना समान संरक्षण, समान अधिकार बहाल झाले आणि आपण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य झालो असं म्हणता येईल. लोकशाही भारतामध्ये खऱ्या अर्थाने सुरू झाली. सर्वांना समान अधिकार या संविधानाच्या माध्यमातून मिळाले. त्यामध्ये कोणताही जात, धर्म किंवा लिंग यावर आधारित कोणताही भेदभाव या देशामध्ये होणार नाही यासाठी हे संविधान स्वीकारलं गेलं. आणि हे संविधान जे आहे ते कोणत्याही जाती धर्माला किंवा कोणत्याही पक्षाला, कोणत्याही पक्ष नेत्याला समोर ठेवून हे संविधान बनवलं गेलं नाही, तर नागरिक हा केंद्रबिंदू ठरवून त्याला समान अधिकार मिळावे या दृष्टिकोनातून हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलं आणि त्याचा स्वीकार आपल्या देशाने केला. मात्र आज आपण लोकशाहीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये बघतो, जातीपातीच्या राजकारणामध्ये समाज वाटला जातोय. हिरवा रंग, निळा रंग, भगवा रंग यामध्ये संविधान कुठेतरी हरवत चाललं आहे का, त्याचा विसर पडत चालला आहे का? कारण संविधानाच्या माध्यमातून सर्वांना समान अधिकार दिलेले आहे. यामध्ये जाती धर्माचा कुठेही उल्लेख केलेला नाही आणि त्यामुळे जाती, धर्म, भगवा निळा रंग यामध्ये वाटला जाऊ नये. संविधानाचा अंमल आपण या 26 जानेवारीच्या दिवशी केल्यामुळे त्याचं तंतोतंत पालन आपण केलं पाहिजे. आपल्याला काही कर्तव्य, स्वातंत्र्य जरी बहाल केलेलं असलं तरीही काही कर्तव्य आणि जबाबदारीची जाणीवही या संविधानाच्या माध्यमातून करून दिली गेलेली आहे. मात्र आपण कर्तव्य आणि जबाबदारी विसरतो असं आपल्याला या गेल्या काही वर्षामध्ये देशामध्ये घडतंय. जातीपातीवरून राजकारण खेळलं जातं आहे आणि भगवा निळा आणि हिरवा या रंगामध्ये संविधान आपण विसरत चाललो आहे. या धर्मा जातीपातीमध्ये राजकारण आणून आपण लोकशाहीचा गळा घोटतोय का? कारण जो व्यक्ती लोकशाहीच्या मार्गातून निवडून दिला जातो तो धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर, रंगाच्या आधारावर, निळा, भगवा आणि हिरवा अशा आधारावर निवडून न देता आपण त्याला एक चांगलं व्यक्तिमत्व, काम करणारा व्यक्ती म्हणून निवडून दिलं पाहिजे. मात्र आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये नुकतंच मुंब्रा येथील एक MIMची नगरसेविका निवडून आली आणि तिनं जे वक्तव्य केलं की आपण संपूर्ण शहर आपलं हिरवं करू, त्यानंतर आणखीन एक MIMचे एक मोठे नेते संपूर्ण महाराष्ट्र हिरवा करू, इकडे दुसऱ्या पक्षाचे नेते म्हणतायत आम्ही सर्व महाराष्ट्र देश भगवा करू. या दोघांच्या भांडणामध्ये सर्वसामान्य नागरिक कुठेतरी हरवत चालला आहे, संविधान हरवत चाललं आहे, संविधानाचं पालन होताना दिसत नाही. त्यामुळे आता सर्वसामान्य नागरिकांनीच सजग होण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि प्रत्येक नागरिकाने सजग होऊन आपल्या भारताचं स्वातंत्र्य, आपल्या भारताचं संविधान कसं टिकून राहील, देश अगोदर स्थानी असला पाहिजे, त्यानंतर जात धर्म हे असले पाहिजे. आणि जाती धर्माच्या नावावर एखादा जर राज्य करत असेल तर ती झुंडशाही होती, तिथे लोकशाही उरत नाही, तिथे हुकुमशाही होते. त्यामुळे संविधानाचा तंतोतंत पालन करून प्रत्येकाने संविधानाचं पालन केलं पाहिजे की न की जाती धर्माच्या अंगावर तुम्ही या निवडणुका लढवल्या पाहिजे. त्यामुळे संविधानाची गलचेपी होते का असा एक प्रश्न या ठिकाणी पडतो. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की ज्या सैनिकांच्या त्यागामागे, शेतकऱ्यांच्या घामामागे, कामगारांच्या कष्टामागे हे संविधान उभं राहिलेलं आहे, ते आपण जाती धर्म, जात लिंग या आधारावर भेदभाव करून संविधानाला किंवा देशाला धुळीस मिळवणार आहोत का? यासाठी आता सजग नागरिकांनी पुढं आले पाहिजे. अधिकार न मागता, अधिकार आपल्याला संविधानाने दिलेलेच आहे, मात्र कर्तव्य आणि जबाबदारी याचंही भान प्रत्येकाला या संविधानाच्या दिनानिमित्त राहिलं पाहिजे. सर्व नागरिक हे कायद्यासमोर समान आहेत, त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी अगोदर देश, संविधान याचा विचार केला पाहिजे, त्यानंतरच इतर बाबीचं लक्ष ठेवून आपण एक चांगले नागरिक आहोत. निवडणुका ह्या होतात जातात, मात्र जाती धर्माच्या नावावर या निवडणुका लढल्या गेल्या तर येणारा काळ आपल्या देशासाठी घातक ठरू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने आता सजग राहून जे जाती धर्माच्या नावावर राजकारण करतात, जाती धर्माच्या नावावर एखाद्या समाजाला चुकीच्या मार्गाने नेतात, ते कोणीही कोणत्याही धर्माचे धर्मगुरू असो किंवा एखादा झेंडा असो, या झेंड्याच्या खाली येऊन तुम्ही जर एखाद्या दुसऱ्या धर्माला छेडत असाल आणि देशाचं जे चांगलं वातावरण आहे ते खराब करत असाल तर हे बाब अत्यंत चुकीचे आहे. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की लोकशाहीच्या माध्यमातून जे सध्या निळा, भगवा आणि हिरवा हे जे वाद घातले जात आहेत त्यामुळे कुठंतरी लोकशाहीची, संविधानाची गळचेपी होते का आणि त्यासाठी सजग नागरिकांनी पुढं आले पाहिजे का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. थांबतो.